नमस्कार. प्रियाला आता तिच्या घरात काडीचीही किंमत नसते, कारण तिचे वडील म्हणजेच रविराज सायलीला जास्त मान देत असल्यामुळे आता प्रिया खूपच हताश झालेली असते. अशातच आता ती नागराजला म्हणत असते, नागराज सर काहीतरी करा, माझीच माझ्या घरात किंमत नसेल तर काय अर्थ आहे त्याला. त्यावर नागराज म्हणत असतो, गप्प बस, जास्त शहाणपणा करू नकोस, तुला चांगलंच माहिती आहे तू माझ्या दादाची मुलगी नाही आहेस. त्यावर नागराजला थेट आता प्रिया म्हणत असते, हे तुम्हाला माहिती आहे, इतर कोणाला नाही, पण आपल्याला असंच चित्र निर्माण करायचं आहे ना की मी या किल्लेदारची मुलगी आहे म्हणून. त्यावर नागराज म्हणत असतो, आपल्याला फक्त त्या किल्लेदारकडनं पैसा काढायचा आहे, एकदा का तो पैसा हातात आला ना का देऊ त्याला ढकलून आणि तू म्हण तुझ्या मार्गावर जा. त्यावर प्रिया म्हणत असते, नागराज जास्त शहाणपणा करू नको हं. मला माझा वाटा नाही दिलास ना तर मी तुला चाटा देईन. त्यावर लगेचच आता नागराज म्हणत असतो, अच्छा म्हणजे तू आता माझ्यावर तुटून पडणार काय, थांब तर आत्ताच तुला तुझी लायकी दाखवतो. आणि लगेचच नागराजने स्वतःच्या पर्समधून एक फोटो काढलेला असतो आणि तो फोटो थेट तो प्रियाला दाखवत म्हणत असतो, हा बघ, हा फोटो नीट निरखून पहा. त्यावर ते फोटो प्रिया निरखून पाहत असते आणि ती नागराजला म्हणत असते, कोण आहे हा फोटोमध्ये म्हातारा? त्यावर नागराज म्हणत असतो, हा म्हातारा तुझा बाप आहे. हे वाक्य ऐकल्यावर थेट प्रिया म्हणत असते, काय? आणि अशातच आता नागराज म्हणत असतो, हो हा म्हाताराच तुझा बाप आहे. त्यावर प्रिया म्हणत असते, उगाचच काही बोलू नका, हा म्हातारा माझा बाप असू शकत नाही. त्यावर नागराज म्हणत असतात, लक्षात ठेव प्रिया, तुझं जर काळ सत्य समोर आणलं ना तर थोबाड दाखवायच्या लायकीची राहणार नाहीस तू, माझ्याशी नीट वाग. आणि अशातच आपण पाहतोय आता इकडे सायली आणि अर्जुन गाडीने जात असताना अर्जुनला एके ठिकाणी सदाशिव लोखंडे टेलर नावाचं दुकान दिसतं आणि अर्जुन तिथे थांबतो आणि त्या दुकानाच्या बोर्डावर एक फोटो असतो लहान मुलीचा. तो फोटो पाहून अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, तुम्हाला असं वाटत नाही का या फोटोतली मुलगी आपण आधी कुठेतरी पाहिली आहे म्हणून? त्यावर सायली म्हणत असते, अर्जुन सर अगदी बरोबर बोलताय तुम्ही, मलाही असंच वाटतंय की या फोटोतील मुलीला मी कुठेतरी पाहिलंय आणि तेही अगदी जवळून. त्यावर लगेचच आता अर्जुन डोक्याला हात लावून विचार करायचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात सायली म्हणत असते, अर्जुन सर मला आठवलं, हा मुलीचा फोटो बहुतेक मी हातात फोटो घेऊन पाहिलाय. त्यावर अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, अहो त्या प्रियाच्या गाठोड्यामध्ये एक लहान मुलीचा फोटो आहे बघा, म्हणजे प्रियाचा.
तो फोटो आणि या बोर्डावरचा फोटो मॅच करतायत. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, अगदी बरोबर बोललात तुम्ही, हा बहुतेक प्रियाचाच फोटो आहे, पण प्रियाचा फोटो या बोर्डावरती कसा काय? त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, मला आता सगळं हे उलगडतंय, माझ्या लक्षात थोडं थोडं आलंय. अहो मला असं वाटतंय हा जो सदाशिव लोखंडे नावाचं दुकान आहे ना, ज्या कोणी व्यक्तीचं असेल त्याच व्यक्तीची ही मुलगी असणार आहे, म्हणजे प्रियाचे वडील सदाशिव लोखंडे असतील. त्यावर आता सायली म्हणत असते, अर्जुन सर अगदी बरोबर अंदाज लावलात तुम्ही, याचाच अर्थ प्रियाचे वडील सदाशिव लोखंडे नावाची व्यक्ती आहे. आणि अशातच आता अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली चला या गोष्टीचा पाठपुरावा करूया. आणि लगेचच अर्जुन आणि सायली गाडीतून उतरून त्या दुकानात जातात. तिथे गेल्यावर आता एक व्यक्ती असते, ती म्हणत असते, बोला सर काय हवंय तुम्हाला? त्यावर अर्जुन म्हणत असतो, सदाशिव लोखंडे यांना भेटायचं आहे. त्यावर ती व्यक्ती म्हणत असते, मीच सदाशिव लोखंडे आहे. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, बाहेर तुमच्या बोर्डावर लहान मुलीचा फोटो आहे, तो कोणाचा आहे? त्यावर ती व्यक्ती म्हणत असते, ती काय, ती माझी मुलगी आहे. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, मला त्यांना भेटायचं आहे, कुठे आहेत त्या? लगेचच सदाशिव लोखंडे म्हणत असतात, ती लहान असतानाच अचानक कुठे निघून गेली काय कळलंच नाही, आम्ही तिला शोधण्याचा खूप प्रयत्न केला पण ती सापडलीच नाही. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली बघा आपलं लॉजिक किती जुळतंय, म्हणजे प्रियाच यांची मुलगी आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट सदाशिव लोखंडे म्हणत असतात, म्हणजे तुम्ही माझ्या मुलीला ओळखता की काय? त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, हो काका, तुमच्या मुलीला ओळखतो देखील आणि ती कुठे आहे तेही आम्हाला माहिती आहे. हे वाक्य ऐकल्यावर त्या म्हाताऱ्या व्यक्तीच्या डोळ्यात खूप आनंद निर्माण झालेला असतो आणि ते म्हणत असतात, मला आत्ताच्या आत्ता तुम्ही माझ्या मुलीला भेटवू शकता का, तिच्याकडे नेऊ शकता का? त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, हो आम्ही तुमच्या मुलीला तुमच्यापर्यंत आणू शकतो, पण त्याआधी आमच्या मोबाईलमधील तो फोटो पहा. आता त्या प्रियाच्या गाठोड्यामधील तो फोटो अर्जुनने आधीच मोबाईलमध्ये काढून घेतलेला असतो, तोच सदाशिव लोखंडेंना दाखवताच ते म्हणत असतात, हो हीच माझी मुलगी आहे. आणि लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, काळजी करू नका, फक्त दोनच दिवस द्या, आम्ही तुम्हाला तुमच्या मुलीला भेटवतो. आणि अशातच अर्जुन सायली तिथून निघतात. इकडे आपण पाहतोय आता रविराज किल्लेकरच्या घरात येत थेट अर्जुन म्हणत असतो, सिनियर या तुझ्या मुलीचा खरा बाप कोण आहे याचा शोध लागलाय. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, अर्जुन उगाचच काही खोटं बोलू नको, आत्ताच्या आत्ता इथून चालता पड. त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, जास्त शहाणपणा करशील ना तर इथल्या इथे कुदवून काढीन, उगाचच पैशासाठी माझ्या सिनियरच्या गळ्यात पडण्याचा प्रयत्न करू नकोस.
तू माझ्या सिनियरची मुलगी नाही आहेस, तर तू ज्या व्यक्तीची मुलगी आहेस त्या व्यक्तीला आम्ही शोधून काढलंय. त्यावर लगेचच आता प्रिया स्वतःशी बोलत असते, कोण असेल तो भिकारडा काय माहिती, उगाचच मला अर्जुन कोणाच्या तरी गळ्यात बांधण्याचा प्रयत्न करतोय. आणि अशातच आता सायली म्हणत असते, तुझे वडील एक टेलर आहेत आणि ते याच मार्गावरील पुढे त्यांचं दुकान आहे. हे वाक्य ऐकल्यावर प्रिया म्हणत असते, असं कसं होईल, माझा बाप एक साधा टेलर? त्यावर लगेचच आता प्रियाला थेट सायली म्हणत असते, म्हणजे तुला तुझा बाप खूप मोठा श्रीमंत हवाय का, जसे आमचे किल्लेदार सर आहेत? त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, सायली जाऊ द्या, ती अशी बोलण्यात काय अर्थ नाही आहे. सिनियर एक काम कर, हिचं सगळं सामान पॅक कर, हिला आपण आत्ताच्या आत्ता नेऊन तिथे सोडूया. त्यावर लगेचच आता प्रिया धावत जाऊन नागराजला म्हणत असते, नागराज काहीतरी करा, नाहीतर हा अर्जुन आणि ती सायली मला त्या म्हाताऱ्याकडे नेऊन ठेवतील. त्यावर नागराज म्हणत असतो, आता मी काय करू शकेन याची मला खात्री वाटत नाही, कारण या अर्जुनने आणि सायलीने आधीच सगळं प्लॅन केलेलं दिसतंय. त्यावर प्रिया म्हणत असते, काहीही करा पण मला या घरातून कुठं जायचं नाहीये, मला श्रीमंतीतून भिकाऱ्याकडे जायचं नाहीये. त्यावर नागराज म्हणत असतो, ते नंतरची गोष्ट आहे, पण जर माझा प्लॅन फिसकटला तर मला मात्र कायमस्वरूपी तुरुंगात जावं लागेल, त्याचं काय? आणि अशातच आता प्रिया म्हणत असते, तुमचं तुम्ही बघा हो, पण मला प्लीज गरिबीकडे जायचं नाहीये. आणि अशातच अर्जुन म्हणत असतो, जावं लागेल, तू काही कर, पण आता तुला आम्ही इथं राहू देणार नाही. आणि लगेचच आता सदाशिव लोखंडे या व्यक्तीला समोर आणताच प्रियाच्या मागच्या बाजूला एक तीळ आहे हे त्यांनी सांगितलेलं असतं. आणि मग सायलीने कोपऱ्यात नेऊन प्रियाची जागा चेक केलेली असते आणि प्रियाच्या जागी त्या तीळ असतं आणि प्रियाच माझी मुलगी आहे हे कन्फर्म झाल्यावर आता तो सदाशिव लोखंडे प्रियाला मिठी मारायला येताच प्रियाने त्या व्यक्तीला ढकलून दिलेलं असतं. त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, थोबाड फोडीन तुझं, स्वतःच्या बापाला ढकललंस तर. आणि अशातच आता प्रिया म्हणत असते, तो माझा बाप असू शकत नाही, माझा बाप एवढा भिकारा असू शकत नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, प्रियाबरोबर नेमकं काय केलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.